आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
अंबरनाथमध्ये बांधकाम व्यावसायिक विश्वनाथ पनवेलकर यांच्या घरावर गोळीबार करणारा आरोपी निष्पन्न झाल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून समोर येत असून तो अंबरनाथमधील असल्याचे बोलले जात आहे. मात्र अधिकृतरित्या मात्र अद्याप पोलिसांनी आरोपीबाबत माहिती दिलेली नाही. दरम्यान गोळीबाराच्या घटनेनंतर डीसीपी सचिन गोरे घटनास्थळी दाखल झाले असून आरोपीच्या शोधासाठी पोलिसांनी 4 पथकं रवाना केली आहेत. तर क्राईम ब्रँचकडूनही आरोपीचा समांतर शोध सुरू असल्याची माहिती डीसीपी सचिन गोरे यांनी दिली आहे.
अंबरनाथ पूर्व पोलीस स्टेशन अंतर्गत हुतात्मा चौकामध्ये एक 2:15 वाजल्याची ही घटना आहे. यामध्ये दोन अज्ञात इसमांनी येऊन जे इथले सीताई बिल्डिंग आहे त्यामध्ये श्री पनवेलकर यांचं ऑफिस आहे, त्या ऑफिसच्या दिशेने दोन गोळ्या त्यांनी झाडलेल्या आहेत आणि ते पसार झालेले आहेत. त्या अनुषंगाने पोलिसांची पथकं आम्ही तैनात केलेली आहेत. जवळपास 4 पोलीस टीम्स आणि क्राईम ब्रांचचा तपास जो आहे तो समांतर पद्धतीने सुरू आहे. लवकरच याविषयी आम्ही जास्तीची माहिती देऊ.
साठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.